ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण स्वामींच्या अक्कलकोटातल्या काही लीला ऐकूया. एकदा मालोजी भोसले सोलापूरला गव्हर्नर साहेबांना भेटायला निघाले. जाताना स्वामींची आज्ञा मागायला आले तर महाराजांनी त्यांच्या उजव्या हातात तलवार आणि डाव्या हातात पिकदानी दिली. सोलापूरला गेल्यावर गव्हर्नर साहेबांनी त्यांना तोफांची सरबत्ती वगैरे मानपान दिला नाही, पण संस्थानात हत्यारे बाळगण्याला जी बंदी घातली होती ती उठवली. स्वामींनी ह्या दोन्ही गोष्टी त्यांना आधीच सुचवल्या होत्या. तेव्हापासून राजांची श्रीचरणी भक्ती अधिक दृढ झाली. चोळाप्पा स्वामींची मनोभावे सेवा करायचा म्हणून राजांनी चोळाप्पाला दरमहा पाच रुपये नेमणूक दिली होती. एकदा अक्कलकोटच्या खासबागेत विहिरीजवळच्या छपरात महाराज झोपले होते. जवळ बरेच सेवेकरी होते. कलबुर्ग्याची एक वाणीबाई नवस फेडायला आली. दंडवत करून रात्री कसा नवस फेडायचा या विचाराने आणि प्रवासाने थकल्यामुळे ती बाजूला जाऊन निजली. तर श्रीपाद भटाने स्वामींना विनंती केली की बावडेकर पुराणिकांची खर्चाची फार तारांबळ चालली आहे. तेव्हा महाराज म्हणाले, आम्हा संन्याशांकडे काही नाही. ती बाई नवस फेडायला आली आहे, तिच्याकडे एक रुपया आहे, पाहिजे तर मागून घे. तेव्हा श्रीपाद भटाने त्या बाईला आत्ताच नवस फेडायची विनंती केली. बाईने रुपया स्वामींना अर्पण केला तर प्रभू औदुंबराला भेटले आणि तो रुपया पुराणिकाला देऊन डाळभात खाऊन स्वस्थ राहा असा आशीर्वाद दिला. त्या दिवसापासून पुराणिक बुवाला अन्नाला काही कमी पडले नाही. एकदा दत्तावधूत अक्कलकोटात बुधवार पेठेत विरूपाक्ष मोदीच्या घरी बसले होते. तेव्हा ताबूताची मिरवणूक निघाली. सेवेकरी भुजंगा महाराजांना म्हणाला, स्वामी, कृष्णाप्पा श्रीपादाला घेऊन ताबूताची मजा बघायला जातो. समर्थ म्हणाले, आज्ञा नाही. पण मुकाट्याने चोळाप्पाला सांगून गुरु आज्ञा उल्लंघून भुजंगा मंडळींना घेऊन ताबूत बघायला गेला. ते नव्या विहिरीजवळ उभे राहिले. शेंगा आणि रेवड्या कृष्णाप्पा थोड्या थोड्या ताबूतावर फेकत होता. कोणी साखर, पेढे, बर्फी, वड्या, कवड्या, पैसे उधळत होते. श्रीपादाने आपल्या हातातले सोन्याचे जोडवे भुजंगाजवळ ठेवायला दिले होते. भुजंगाने ते पोटात घातले आणि रेवड्या शेंगा उधळू लागला.
ते फेकताना हातातले जोडवे कधी निसटून गेले त्याचे त्याला भानच राहिले नाही. ताबूत गेल्यावर बोटाकडे पाहिले तर जोडवे पडून गेलेले. घाबरून श्रीपादाला सांगितले. इकडे स्वामीराज श्रीरामाच्या देवळात जाऊन बसले होते. चोळाप्पाच्या घरात जोडवे हरवल्याचे समजले. चोळाप्पाने स्वामींना विचारले. स्वामी म्हणाले, भुजा फिरंगी मस्ती ताठ्याने भरला आहे. आमचे न ऐकता गेला. चोळ्या, त्याला कुठवर पावलोपावली सांभाळायचं? नंतर शांतपणे म्हणाले, जोडवे फौजदाराजवळ आहे, काळजीचे कारण नाही. सर्वांना आनंद झाला. दाकोजी फौजदाराने जोडवे आणून स्वामींपुढे ठेवले. भुजंगा शरण आला. मी आज्ञा उल्लंघली, त्याचे प्रायश्चित्त मिळाले. समर्थ आज्ञाने वागण्यातच कल्याण आहे हे सर्व सेवेकऱ्यांना समजले. एकदा नव्या विहिरीच्या वेशीबाहेर तलावाकाठी सेवकांसह स्वामी बसले होते. तिथे एक ब्राह्मण स्त्री कपडे धुत होती. जवळ तिची तांब्याची घागर होती. समर्थांनी ती पाण्यात लोटली. घागर कुठे दिसेना म्हणून विप्रस्त्री घाबरी झाली. घरी गेल्यावर नवरा मारेल, घरात खूप भांडणं होतील असं म्हणाली. चांगल्या पोहणारांनी तलावात सगळीकडे शोधले, पण घागर सापडली नाही. हजारो लोक बघत होते. तर स्वामी हसत हसत म्हणाले, का गं आमच्यावर आळ घेतीस? घागर तर तुझ्या पायाजवळच आहे ना? आणि घागर खरोखरच बाईंच्या पायाजवळ दिसली. सर्वांना आश्चर्य वाटले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.